आवडता विद्यार्थी कोण, असा प्रश्न आहे या ठिकाणी. मी तर असं म्हणेल आहिरे सरांच्या वाक्यालाच धरून की शिक्षकांना प्रत्येक विद्यार्थी हा आवडताच असतो. एकही विद्यार्थी त्याच्या मनात असा नसतो की हा खोडकर आहेत म्हणून हा नावडता आहे, त्याचा पहिला नंबर आला म्हणून हा खूपच आपला आवडता आहे. सगळे विद्यार्थी प्रिय असतात, परंतु मी आवडता विद्यार्थी त्याला म्हणेल की ज्याला सामाजिक भान आहे आणि ते भान मला तुमच्यामध्ये दिसतंय. तुम्ही हा जो ग्रुप तयार केला, मला वाटतं 638 विद्यार्थी आहेत या ग्रुपमध्ये. असे 30 वर्षामध्ये अनेक विद्यार्थी गेले, पण त्यांच्यापैकी निश्चित हे 638 सर्वच विद्यार्थी माझे निश्चित आवडते आहेत, कारण तुम्हाला एवढ्या कमी वयामध्ये ही सामाजिक जाणीव झाली आणि या सामाजिक जाणीवेतून तुम्ही हा जो प्रोग्राम या ठिकाणी ठेवलात आणि म्हणून आम्ही सगळेच मान्यवर या ठिकाणी उपस्थित
सर, एवढं मोठं नाव कोणत्या विद्यार्थ्याचं आहे?
नाव बघा, प्रश्नाचं उत्तर हे सविस्तर होतं.
नको सर, एका वाक्यातलं उत्तर होतं ना.
638 विद्यार्थी माझ्या आवडीचे आहेत, कारण तुमची सामाजिक जाणीव दिसून येते.
438. सर.
म्हणून तुमचं विशेष आवडतीचं नाव. हा तो कागदच माझ्या.
नाही नाही सर, पीतल के पतीले पतीले में पका पतीता पीला पीला.
पीतल के पपीते में पका पीला पीला.
वाचा सर. सर, तुमच्यासाठी एवढं.
ठीक आहे ना? आता मी गणिताचा शिक्षक असल्यामुळे मला हिंदी बोलत नाही, हा प्रश्न सरांना द्या.
नाही, सर, कच्चा पापड पक्का पापड.
हा, हे असं काहीतरी सोपं. पक्का पापड कच्चा पापड, कच्चा पापड पक्का पापड.
पकड नाही, पकड नाही.
मला शुगर आहे, मला एकच चॉकलेट दे. आता पुढे घ्या.
सर, स्टार्ट. चालू करा.
कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, पक्का पापड कच्चा पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड. झालं?
हो सर.